नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण शाबुदाणा आणि वरई रात्री मी भिजवलेले उपवासाचे डोसे करणारे आषाढी एकादशी निमित्त. आपलं कसं आहे, एकादशी आणि दुप्पट खाशी, तसं आज सगळ्यांचा उपवास आहे म्हणून मी उपवासाचे डोसे करणार आहे. तर मी हे आता मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी कोथिंबीर, मिक्सरचं भांडं घेतलं मी इथं. हे मी थोडं थोडं करून घालून घेणार आहे याच्यामध्ये मिक्सरमध्ये. दोन वेळेस काढणार आहे. याच्यामध्ये मी कोथिंबीर, जिरं आणि दोन मिरच्या टाकणार. आणि थोडं जिरं आणि चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे. आणि आता हे मी वाटून घेणार आहे. मिक्सरला लावून घेतलं आहे. आता मी दुसऱ्या भांड्यात काढून घेते. दुसऱ्या भांड्यात काढून घेतले आणि पुढचं परत लावते त्याच्यामध्ये. याच्यात पण मी कोथिंबीर आणि मिरची टाकणारच आहे, कारण जास्त आहे ते. कोथिंबीर जिरं टाकले आणि मिरची टाकली, मीठ टाकते. आणि हे पण मी आता फिरवून घेणार आहे.
छान होतात, मुलांना पण आवडतात हे डोसे, छान मस्त आणि पोटभर होतात. माझं रात्री भिजवतानाच पाणी जास्त होतं म्हणून पाणी टाकायची गरज लागली नाही. तुम्ही लागलं तर पाणी टाकून फिरवू शकता. बघा याच्याप्रमाणे असं झालेलं आहे. आता हे मी पॅनमध्ये बनवायला घेणार आहे. त्याच्यात तुम्ही बटाटा पण घालू शकता, कच्चा बटाटा साल काढून. माझ्याकडून तो स्किप झाला खरं, मी आता खिसून घालते त्याच्यामध्ये थोडासा एक बटाटा. उकडलेला घातला तरी चालते, काहीच प्रॉब्लेम नाही. मी एक अर्धा बटाटा घातला याच्यात, माझ्याकडं शिजलेला होता म्हणून. एक बटाटा घातला तरी भरपूर होतं. कच्चा बटाटा घालायचा. तुम्ही आता माझ्याकडून चुकून राहिले खरं ॲक्च्युली त्याच्यात टाकायचं तर म्हणून मी खिसून घातलं तर. आता आपण डोसे करायला घेऊया. लगेच बनवायचे. चला डोसे बनवायला एक पॅन ठेवते. पॅन गरम झाला आहे, त्याला असं थोडंसं तेल लावून घेते मी. तेल तूप काय पण लावू शकता तुम्ही, तेल तुम्हाला चालत नसेल. त्याला भाज वरई असल्यामुळं भाजतं, फक्त साबुदाण्याचे नुसते असतील तर मग थोडा वेळ लागतो. असं तुम्ही त्याला पसरून पण घेऊ शकता. आणि याच्यावर मी आता झाकण ठेवणार आहे मीडियम आचवर.
एक दोन तीन मिनटं त्याला भाजून देणार आहे खालची बाजू, मग नंतर परत वरची बाजू. बघा आता पलट तीन मिनटं झाले, पलटी मारलं मी. या बाजूला पण असं तेल सोडून घ्यायचं आणि दुसरी बाजू पण आपण चांगली भाजून घेणार. एकदम छान होतात. त्याच्याबरोबर खोबऱ्याची चटणी करायची, नाही तर शेंगदाण्याची. रोज रोज आपल्याला खिचडी आणि नाही किंवा वरईचं भात खाऊन कंटाळा येतो. असे तुम्ही डोसे केले नवरात्रामध्ये उपवासासाठी खूप छान लाग लागतात. भाजायला थोडा वेळ लागतो ह्याला, करून बघा तुम्ही पण. दुसरी बाजू पण बघा. मी सोमवारचे पण डोसे करते ते बिना वरई घालता, वरई घालत नाही त्यात, फक्त त्यामध्ये साबुदाणा रात्री भिजवायचा, सकाळी दोन बटाटे, त्याच्यामध्ये एक दोन एक बटाटा घातला तरी चालतो. आणि मिक्सरमधून त्याच प्रोसिजरने करायचं, पण त्याला जरा भाजायला वेळ लागतो आणि ते असे कडक नाही होत, थोडेसे लूज पडतात नुसतं साबुदाणा. हे कसे वरईमुळं थोडेसे खूप पण कडक नाही आमच्याकडे कोणाला आवडत, त्याच्यामुळे असेच करते. आता हा चांगला भाजला आहे, आता मी काढून घेते हा, आणि परत दुसरा टाकते. तुम्ही असं पण भाजू शकता, तुम्हाला जर पातळ पाहिजे असेल तर चमच्याने पण तुम्ही भाजू शकता.
आता मी हा दुसरा पण असाच करून घेणार आहे. तर तुम्ही पण करून बघा तुम्हाला कसे वाटतात. एकदा करून जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी याच्याबरोबर खोबऱ्याची चटणी करणार आहे, ओल्या नारळाची, ती पण दाखवते तुम्हाला. आता मी खोबऱ्याची चटणी करणार आहे. मगातच माझं मिक्सरचं भांडे, त्याच्यातच मी हे खोबरं टाकणार. अर्धी वाटी घेतली मी आणि भरपूर कोथिंबीर टाकणार आहे. चवीपुरतं मीठ आणि एक चमचा साखर, हे सगळं टाकून मी आता ते मिक्सरमधून काढून घेणार आहे. मी असंच आधी मिक्सरमधनं काढणार, थोडंसं ओबडधोबड, मग एक ग्लास पाणी ओतणार त्याच्यामध्ये. बघा अशी चटणी झालेली आहे, ती मी आता एका बाउलमध्ये ओतून घेणार आहे. आणि याला जिऱ्याची फोडणी देणार. तर आता आपण उपवासाच्या डोशाबरोबर चटणी पण आपली तयार झालेली आहे. खरं तर असे उपवास म्हणजे डोक्याला त्रासच असतो, स्वयंपाक केलेला परवडतं, पण ह्या गोष्टी पण कधीतरी चेंजेस म्हणून करायला काहीच हरकत नाही. तुम्ही पण करून बघा. आणि जर तुम्हाला माझं नवीन रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन रेसिपी जेव्हा कधी येतील तेव्हा तुम्हाला बघायला मिळतील. Thank you. तुम्ही करून बघा. धन्यवाद.